रासायनिक कीटकनाशके पिकांचे कीटकांपासून संरक्षण करीत असली तरी त्यांच्या वाढत्या वापरामुळे नैसर्गिक संसाधने प्रदूषित होत आहेत. यांचा पिकाच्या वाढीवर तसेच जमिनीच्या सुपीकतेवर परिणाम होत आहे. या वाढत्या प्रदूषणाच्या समस्येवर आयआयटी मुंबईच्या संशोधकांनी मातीतील विषारी प्रदूषकांचे सेवन करून उपयुक्त पोषक तत्वे तयार करणाऱ्या जीवाणूंचा शोध लावला आहे. कृषी क्षेत्रासमोर कीटकनाशके आणि तणनाशके यांच्या रूपात असलेली ॲरोमॅटिक संयुगे मोठी समस्या आहे. ही संयुगे विषाक्त असून बियाणांना अंकुर फुटू देत नाही, वनस्पतींची वाढ रोखतात, बियाणे आणि वनस्पतींमध्ये साठून राहतात. पारंपरिक पद्धतीने ही प्रदूषके काढण्यासाठी केलेले रासायनिक उपचार किंवा माती काढून टाकणे हा पर्याय तात्पुरता ठरतो. यावर आयआयटी मुंबईच्या संशोधकांनी प्रदूषित वातावरणातील जीवाणूंचा शोध घेतला आहे. यातील काही जीवाणूंच्या प्रजाती, विशेषतः स्युडोमोनास आणि ॲसिनेटोबॅक्टर, हे अरोमॅटिक संयुगाचे विघटन करतात. ते प्रदूषकांचे भक्षण करून त्यांचे साध्या निरुपद्रवी आणि बिनविषारी संयुगात विघटन करून प्रदूषित पर्यावरण नैसर्गिकरित्या स्वच्छ करतात. हे जीवाणू फॉस्फरस आणि पोटॅशियमसारख्या पोषक तत्वांना द्रवणीय रूपात बदलत असल्याने वनस्पतींना सहजपणे उपलब्ध होतात. तसेच हे जीवाणू इंडोल ॲसेटिक आम्ल तयार करीत असल्याने वनस्पतीची वाढ होते. हे जीवाणू माती स्वच्छ करण्याबरोबरच सुपीकता वाढवते, असा दावा आयआयटीने मुंबईच्या जैवविज्ञान आणि जैव अभियांत्रिकी विभागाचे प्रशांत फळे यांनी केला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संदेश पापडे यांनी पीएचडीसाठी हे संशोधन केले. एन्व्हायर्नमेंटल टेक्नॉलॉजी अँड इनोव्हेशन या नियतकालिकात अलीकडे हे संशोधन प्रकाशित झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.